नमस्कार मंडळी, संकष्ट चतुर्थीला भगवान गणेशाचे विघ्नराज रूप पूजले जाते. या दिवशी उपवास व पूजा केल्याने संकटांचा नाश होतो, मनशांती व यशप्राप्ती होते. अनेक या भक्तांच्या दिवशी उपवास ठेवून चंद्रोदयाच्या दिवशी भोजन ग्रहण करते. संकट चतुर्थी हा दिवस भगवान गणेशाला समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेश चतुर्थी पूजनाने सर्व मानले जाते की गणेश चत पूजनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पंचांगानुसार क अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला सुरुवात गुरुवार नऊ ऑक्टोंबर रोजी रात्री दहा वाजून चोपन्न वाजता सुरुवात होईल आणि शुक्रवारी दहा ऑक्टोंबर रोजी संध्याकाळी सात वाजून अडतीस मिनिटाला वाजेल संपेल. या दिवशी संकट चतुर्थी शुक्रवार दहा ऑक्टोंबर रोजी आहे. यावेळी चंद्रोदय रात्री आठ वाजून तेरा वाजता होणार आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. गणपती बाप्पाला सद्गुण, बुद्धी आणि समजूतदारपणाचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होताना दिसून येतात आणि बुद्धिमत्ता विकसित होते. या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये समृद्धी, संपत्ती, आनंदी, शांती आणि सौभाग्य आणते. संकष्टी चतुर्थीचा उपवास करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा चंद्राची पूजा करून चंद्रोदयानंतरच सोडावा. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही करत संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायात सोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करून पूजा केल्यास तुम्हाला चांगले फळ मिळते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व संकटे प्रकारची संकटे दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायात वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून या दिवशी तुमच्या आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. तो कोणता उपाय आहे तो या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांच्या भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर हा दिवा कोणत्या दिवशी व कोणत्या वेळेत लावायचा आहे आणि तो कसा लावायचा अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री गणेशा असे नक्की लिहा. गणेशाची आराधना करण्यासाठी खूप कठीण नियम पाळावे लागत नाहीत. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात. जी व्यक्ती भक्तिभावाने श्रद्धेने त्यांची पूजा आराधना उपाय करते त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेच, परंतु विघ्नेचे देवता देखील मानले जातात. सर्व देवतांमध्ये अतिशय बुद्धिमान आणि हुशार देवता आणि विद्या प्रदान करणारे म्हणून गणपती बाप्पांना ओळखले जाते. आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी काही खास करून उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायला उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विविध पूजा करून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपल्या देवघरांमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची विविध पूजा करून घ्यायची आहेत. गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक करून त्यानंतर स्वच्छ पिण्याच्या पाण्याने अभिषेक करून गणपती बाप्पांना प्रिय <coughs> असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जसे की हळद, कुंकू आणि चंदन लावून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना जास्वंदाची लाल फुलंही अतिशय प्रिय आहेत. जास्वंदाची लाल फुलं अर्पण करायची आहेत. मोदक, लाडू तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता किंवा तुम्ही अगदी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेता आणि बाप्पांना प्रसन्न केल्यानंतर जर तुम्ही काही उपाय जर केले तर त्या उपायाचं तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होईल. तर हा उपाय केल्याने वेळेमध्ये करायचा आहे. पहा, हा उपाय तुम्ही शुक्रवारच्या सकाळीसुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला सकाळी वेळ भेटत नसला तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा हा उपाय करू शकता. आता जर तुम्हाला सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी बारा वाजायच्या अगोदर हा एक दिवा जो आहे तर तो मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते आठ त्रेपन्न वाजेपर्यंत किंवा अगदी साडेनऊ वाजेपर्यंत असा दिवा तुम्ही लावू शकता. हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी अगदी म्हणजे अगदी सर्वांसाठी तुम्ही हा लावू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरात लहान मुलं जी असतात तर ती सतत हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत किरकिर करत असतात, सतत आजारी पडतात. कधीकधी मुलं जेवण अगदीच काही खात नाही, सतत मुलांना नजरदोष लागतं असेल तर ती दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तसेच जर मोठी मुलं असतील आणि ती शिक्षण घेत असतील आणि भरपूर अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, बऱ्याच वेळा आपली मुलं खूप अभ्यास करतात आणि ऐन परीक्षेच्या वेळी तेव्हा मुलांच्या लक्षात काहीच राहत नाही, मुलांना त्यावेळी काहीही आठवत नाही. बरेच तसेच बरेच वेळा मुलांना अभ्याससुद्धा करायची इच्छा होत नाही. तसेच काही मुलांच्या बाबतीत असंही घडतं की कलाकर कलाकतरांपूर्वी मुलं खूप हुशार असतात, कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार असतात, परंतु अचानक मुलांनी अभ्यास सोडून दिला, अचानक मुलांचे लक्ष हे दुसरीकडे केंद्रित झालेलं असतं किंवा शिकवलेली मु मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा शिकलेले मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. तसेच त्यांची मुलं बाहेरगावी शिकत आहेत, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामासाठी मुलं तिथे गेली आहेत त्यामध्ये त्यांना यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. आणि म्हणून तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरीही तुम्ही घरी राहून ह्या मुलांसाठी जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे मुलांसाठी, हा उपाय नक्की करून पहा. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीचीच पंती तुम्हाला घ्यायच्या आहेत. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी या इतर दिव्यांपेक्षा खूप जास्त असतात. दिवा घेताना चांगला घ्यावा, कुठेही तुटलेला, फुटलेला, चिरलेला घेऊ नका. अगोदर तुम्ही फुटलेला तुम्ही वापरलेला असेल तरीही चालेल, फक्त फुटलेला असा दिवा घेऊ नका. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला माही मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तुमच्या घरात जे तेल असेल ते तुम्ही दिव्यामध्ये घालायचे आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल तुम्ही थोडीशी काळी मोहरी टाकली तरीही चालेल. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. जेव्हा तुम्ही ही दुहेरी कापसाची वात बनवताना तुम्हाला त्याला हळद आणि कुंकू तुम्हाला लावू लावायचं आहे, म्हणजे ती वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळी बनवायची आहे किंवा तुमच्याकडे कलावा असेल लाल पिवळ्या अशा मिक्स रंगांमध्ये तर तुम्ही तो कलावा त्या दिव्यामध्ये वात म्हणून टाकू शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू आणि तूप किंवा पाणी मिक्स करून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला चिमूटभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या स्वस्तिकवरती आणि तांदुळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तो तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला पाच अखंड काळे मिरे टाकायचे आहे. त्यानंतर पाच कापराच्या वड्या यायच्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापूरच तुम्हाला घ्यायचा आहे, नसेल तर दुसरा साधा कापूर देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हा कापूरसुद्धा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायची आहे. धूप दीप अगरबत्ती वळून घ्यायची आहे आणि तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अवर्थ शीर्ष पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा पठण करा. अकरा वेळा तुम्ही पठण केलं तर याचं तुम्हाला खूप लवकर आणि खूप जास्त प्रा फळ प्राप्त होईल. परंतु तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा पठण केलं तरीही चालेल. आणि यानंतर एक वेळा आपल्याला गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. या दोन सेवा करायच्या, फक्त आपल्याला पाच ते सात मिनिटे लागतात. या दोन सेवा करण्याच्या आहेत. आणि जर तुमची मुलं तुमच्या जवळ असेल, मुलांना वाचता लिहिता येत नसेल, मुलांकडून तुम्ही ह्या सेवा करून घेऊ शकता. मुलांना शक्य नसेल तर स्वतः आई किंवा वडिलांनी केलं तरी चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून मुला तुम्हाला गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील संकटविघ्न दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनीसुद्धा हा उपाय आवश्यक करा आहे. जर घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगळे वेगळे दिवे लावायचे आहेत. दोन मुलांसाठी एकच दिवा तुम्हाला लावता येणार नाही. घरात मासिक धर्म आणि सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर तुम्ही पुढच्या महिन्यातील चतुर्थीपासून हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा आपण चतुर्थीपासून लावायला सुरुवात करणार आहे, तर पुढे तुम्ही एकवीस दिवस आपल्याला हा सतत दिवा लावायचा आहे. तर हा असाच लावायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोर हा दिवा ठेवायचा आहे. फक्त या दिव्यामध्ये असणाऱ्या वाती आणि त्याबरोबर पाच काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहे. दररोज तुम्हाला या दोन वस्तू नवीन दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि या पाच पद्ध याच पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामध्ये असणाऱ्या कापराच्या वड्या आहेत तर त्या हवेमध्ये विरघळून जातात किंवा जर जळून जातील, त्यामुळे तुम्हाला कापराच्या वड्या बदलण्याची गरज नाही. परंतु तुम्हाला पाच काळे मिरे आहेत तर ते दररोज बदलायचे आहेत. एकवीस दिवस तुम्ही हा उपाय मुलांसाठी करून पहा आणि स्वतः तुम्ही अनुभव घेऊन पहा. काही दिवसातच मुलांची जी काही प्रगती थांबलेली होती तर ती प्रगती चालू होईल. जे काही मुलांचे दोष होते तर ते निघून जातील. त्यामुळे प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय अवश्य करा. मध्ये काही दिवस तुमचे गेले असेल तर ते दिवस तुम्ही सोडून पुढे हो हा जो उपाय तर तो तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या चतुर्थीच्या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी घ्यायच्या आहेत आणि या एकवीस दुर्वा तुम्हाला हळदीमध्ये बुडवायच्या आहेत.
आणि त्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या दुर्वासुद्धा तुम्ही मुलांच्या हातून जर अर्पण केल्या तर मुलांची प्रत्येक इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होती. या दिवशी जर मुलांनी हा उपाय जर केला तर मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. म्हणून अशा एकवीस दुर्वांचा उपाय सुद्धा तुम्ही शुक्रवारी संकष्टी चतुर्थीच्या अवश्य मुलांकडून करून घ्या किंवा आई वडिलांनी मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. खूप खूप धन्यवाद.